शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि पुरुषोत्तम मी केवळ पुरुषोत्तम म्हणून बोलत नाही तर काळजीमध्ये केशवू केशवरावांची परंपरा वारसा त्याला काही जण घराण्याची म्हणत असतील पण घराण्याची परंपरा या नजरेतून बघतो रोहिदास असा आपण जे म्हणतात म्हणा की त्यांचं त्यांना परत द्यायला पाहिजे राजकारण आता त्याला राजकारणातली नाहीये पण सगळेच जण राजकारण करायला लागल्यानंतर आपण कसं माझा करायचं त्याच्यामुळे राजकारणात जे काही धडे घेतले ते देईल पण माणूस माझ्याकडे घेऊन येईल माणूस आहे त्याच्यामुळे त्याने दिला काय आणि घेत नाही आहे आपलं आपल्याकडेच राहणार आहे उलट तुम्ही आज चांगलं काम केलंय की चांगल्या बरोपर्यंत माणूस माणूस हे माणूस माणूस पदक पडतोय पण ते माणसं नाही दिसतोय राजकारणामध्ये जे काही धुमापूळ घातलेला आहे माणसंच दिशेनाची झालेली आहे सगळेजण चोरच चोर दिसत आहेत पैसे चोरतो तो तोच चोरतोय असं चोरतोय या सगळ्या चोर बाजारामध्ये माणसं दिशेनाची झाले आणि अशा या पार्श्वभूमीवरती तुम्ही सगळे जण पावसाने राज्यभर धुमापूळ घात काय झाला ज्या तुम्ही इथे आला याच्यापैकी एक जिथलं दिसले आणि त्या झिंदीला मानाचा मुलगा करायला म्हणून मी तुमच्या समोर मी आज सकाळी अंबरसना फोन केला म्हणतो अंबादास मी कालपासून सोशल मीडियावर फक्त धर्मवादळ निघाले पण या भगवादळायला आपलं नैसर्गिक वादळ आलं त्याचं काय अंबरस म्हणायला अर्धे अधिक लोक काल तिकडे आलेले आहेत त्याचं हाजी येत आहे तरी सुद्धा मी थोडस मला काय होतं कुटुंब प्रमुख तुम्ही म्हणतात किंवा मारतात त्याच्यामुळे सगळ्यांचीच काळजी करावी लागते आज आपण इकडे चवीस सोहळा करतोय किंवा तिकडे कोक्राबाद धरणाचं काय झालं तुम्हाला कळतंय आज सर्वांना सगळीकडे मुंबईमध्ये सुद्धा तुम्ही बघताय नवीन नवीन ठिकाणी पाणी सोपलंय म्हणजे आता विमानतळाचे नोतो येत आहेत आता विमानतळ कोणाकडे आधार नाही आता त्यांना बंद वेगळं देण्याची गरजच नाही हे जाणजं पण तिकडे काही विमानं पण तिकडे देतील अशा पद्धतीने या सगळ्या कारभार झालेल्या आहेत गडबड घोषणा एवढे झालेले आहे की जनतेचा आवाज कोण आणि आज आपण इकडे जमले तिथे मला कल्पना आहे आणि मला पण फोन आले अमरनाथजी कुमार पण आलेजीना आले करण्यालाच आले अभामान थोरात तिथे आपली ही त्या सगळ्या आपत्तीग्रस्तांना मदत करतो ती आपत्ती का आली तर अकरा गावांचं पुनर्वसन न करता धरण्याचं काम सुरू केलं आणि ते नको व्हायला नको असं ते झालं पण यांना कोणाची कदर नाही केली ना माणसाची गरज आहे नुकू, ना माणूस किताच्याकडे नाहीच आहे फक्त कॉन्ट्रॅक्टरचे पिशे कसे भरायचे एवढंच करा पाहिजे आणि अशा या परिस्थितीमध्ये तुम्ही कशाची कमाल न बाळगता आज इथे इथपर्यंत आलात हा घाटी होती इथपर्यंत पोहोचू शकते आता जाता मी खांजी पुरवून जाईल पावसाने धुमाप घातलेलं आहे वादळ पण आहे आणि बऱ्याच दिवसांचा पहिल्याप्रथम वेदशाऱ्याचा अंदाज सगळ्या घेतलेला आहे त्यांनी कालच विचार दिला त्याच्या त्यानंतर कोविड नाही आणि इतर शाळा बंद आहे ऑफिस येतात लोकल पण जवळपास बंद पडलेले आहेत किमान तेव्हा बांधलेली आहे अशा याच्यामध्ये तुम्ही जसे आला अवकाशचा भाई पण करू नका आणि तिकडे पोहोचल्यानंतर त्या मुद्राबाद आणि त्या अकरा गावांमध्ये ही नैसर्गिक आपत्ती नैसर्गिक नाही ही मानवलेली त्यांच्या गावकऱ्यांचं ऐकलं असतं आणि वेळेत पुनर्वसन केलं असतं तर आज कोणालाही जो जीवभावने वेळ आली नसती संसार आहेत मरदार आहेत ती उद्ध्वस्त झाली असते म्हणून या सुद्धा एका गावकरीचं भान घेऊन मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय आणि तुमचं संघी आता काय तरी रोहिदार मी गोंधळलेल्या मध्ये चोर आणि मला कल्पना आहे की दोन केशवरावांचा जसं तुम्ही उल्लेख केला की केशवराव आहे म्हणजे त्यांचं आपल्याला काय म्हणायचं बोलायला उभं राहिले का असुरक म्हणायचं की त्यांचं एक भाषण विधानभवनाच्या बॅलरी बसून ऐकलं होतं त्यांचा आवाज आणि त्यांची संवाद किंवा सतपेट भाषण होतं प्रभुत्व आणि अभ्यास अभ्यास तुम्ही त्यांची तिरंजीव आहात पुन्हा एकदा ते केशवराव आपल्याला विधानभवनामध्ये किंवा तुरशीला बोलणारा नसतो काय मिळाली तुमची तरी हरकत नाही पण मला ज्या जनतेने निवडून गेले तिच्याशी मी पत्रा परिणाम नाही त्याला म्हणतात लोकप्रतिनिधी आता जे लोकप्रतिनिधी नाही आहेत तरी लोकच केले जातात तर अशा या सगळ्या वातावरणात तुम्हाला एका परंपरेला घेऊन पुढे जायचे तर हे शिवसैनिक आता धोका येऊन एखादं भगवान दुसऱ्याचा तुमच्या सोबत आहेत आता तिथे